हॅलो, मी नंदिनी, स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉगमध्ये. आज मी केसांसाठी छान असा हेअर मास्क बनवणार आहे. रेग्युलर चहा पावडर एक चमचा, एक चमचा मेथीचे दाणे, एक चमचा जवस, एक चमचा कलोंजी, एलोवेराचे तुकडे, थोडेसे कढीपत्त्याचे पानं, एक जास्वंदीचं फूल, मेहंदीचे पानं आणि नुपूर मेहंदी एवढं साहित्य घेतले. कढईत एक ग्लास पाणी उकळत ठेवलं, त्यात चहा पावडर टाकली. चहा पावडरला उकळी आली. आता मेहंदीचे पानं, मेथी, जवस, कलोंजी, एलोवेराचे तुकडे, थोडेसे कढीपत्त्याचे पानं, जास्वंदीचं फूल. तुमच्याकडे जास्त असतील तर जास्त घ्या, माझ्याकडे एकच होतं. गॅसची फ्लेम बारीक करायची. बारीक गॅसवर सर्व व्यवस्थित शिजू द्यायचं, म्हणजे त्याचा अर्क त्याच्यात उतरतो. सर्व पंधरा मिनिटं व्यवस्थित उकळू द्यायचं आणि नंतर लोखंडाच्या कढईत किंवा स्टीलच्या कढईत तुमच्याकडे जी उपलब्ध असेल त्या कढईत गाळून घ्यायचं आणि मेहंदी भिजवायची. आता गॅस बंद केला व हे थंड होऊ देऊ. पातेल्यावरती स्ट्रेनर ठेवलं, त्याच्यावर सुती कॉटनचा कापड अंथरलं. तयार मिश्रण थंड झाल्यावर त्याच्यावर टाकून दिलं आणि व्यवस्थित असं दाबून घेते. मिश्रणात ॲड होईल एवढी मेहंदी मिक्स करू. मी या बाउलमध्ये मिक्स करते मेहंदी, प्लस एक व्हायटामिन ईची कॅप्सूल ॲड करते. तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल तर अतिशय उत्तम. त्याच्यात रात्रभर भिजत ठेवा मेहंदी, दुसऱ्या दिवशी रिझल्ट फार छान येतो. तयार मिश्रण त्याच्यावर ओतते, थोडं थोडं ओतायचं आणि राहिलेलं आपण नंतर वापरू शकतो. तयार मिश्रण मेहंदीमध्ये ॲड करायचं, जेवढं लागेल तेवढं वापरायचं आणि राहिलेलं आपण नंतर वापरू शकतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, गुठळीने राहू द्यायची. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर रात्रभर भिजत ठेवल आणि सकाळी केसांना अप्लाय करल. याच्यावर झाकण ठेवते व रात्रभर भिजू देते. महिना लागला आहे. आषाढ महिन्यात प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी ज्याला जसं शक्य होईल तसं श्री क्षेत्रपाल गवळीनाथ महाराज यांना नैवेद्य दाखवतो. श्री क्षेत्रपाल गवळीनाथ महाराज यांना नैवेद्य घेऊन आलो आहे.
लक्ष्मी माता, हे लक्ष्मी मातेचं मंदिर. नैवेद्य सर्व ताटात ठेवले, खाली ओले होणे म्हणून. ही वैशाली माझी बहीण. क्षेत्रपाल गवळीनाथ महाराजांचं मंदिर आणि त्याच्या शेजारीच लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी भरपूर मोठा एरिया आहे इथे. आता श्री क्षेत्रपाल गवळीनाथ महाराज यांना नैवेद्य दाखवून आली. रिझल्ट लागला ऐश्वर्याचा, मार्क्स खूप छान मिळाले. सर्वांनी तिचे अभिनंदन केले. तिच्या आत्या तिला पार्टी देते. आम्ही पण सोबत चाललोय. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. पोहोचलोय आम्ही संस्कृतीला. चला येत आहे सर्व. साहिल, हर्षू, प्रकाश. राणीचे खूप छान झाड आहे, सुगंध तर खूप छान येऊ राहिलाय. रात्राणीला बघा छत्री लावलेली आहे मस्त. ऑर्डर येईपर्यंत सेल्फी घेऊ म्हटलं. मस्त झाला रे हॉलचं काम. केव्हा केलं?
आता केलं, दिदीचं लग्न झालं नंतर.
हा का?
वर बी बँक, वर बी ना काकू बँकेट हॉल केला वर.
वरती का?
हा, वर तर लय भारी, याच्यापेक्षा भारी वर बी.
अरे वा, हा इथला झाला का वरचा बघतो. संस्कृतीच्या लग्नानंतर हॉलचं रेनोव्हेशन केलंय. नाही का, लग्नानंतर केलंय वाटतं. भगवान काय म्हटलं, आता केलं का पहिलंच केलंय? लग्नानंतरच केलंय ना. चला आता मस्त एक सेल्फी काढून घेऊ सर्वांचा. खूप गडबड होती रे, नाही तर म्हटलं होतं एवढ्या पोरांबरोबर मग त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे.
तू पाहिजे किती धावपळ व्हायची.
मग आम्ही आम्ही श्रवण केलं, फोटो काढून
हा, बरं झालं, येऊन तर मला आवडतं. नाही, हे चांगलं काय? तिच्या पुढं थोडं. काय काय?
जेवण झालं, आता घरी चाललो.
टेबल एक जॉईंट जाऊ ना तिकडे, बड्डे केक कापाय गेले आले का?
चाललं येतो रे. जाऊन आलो. लाईट नव्हती अगं वर बँकेट हॉलला आहे ना, लाईट नव्हती. लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे सर्व इकडं अंधार अंधारच झालं. चला, जेवण झालं, आता घरी चाललो. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Nandini vlogs.